मी वगैरे हा काव्यसंग्रह सुप्रसिद्ध कवी वैभव जोशी यांचा आहे. त्यांच्या कवितांना मराठी साहित्यात एक विशेष स्थान आहे. तर आज या सुंदर कविता संग्रहातून मी एक कविता सादर करते. कवितेचं नाव आहे तसेच होते तसेच आहे. तुझ्या स्मृतींचे विमल चांदणे तसेच होते तसेच आहे. नभात माझ्या तुझे उमलणे तसेच होते तसेच आहे. किनाऱ्यावरी मी स्तब्ध आणि विसावलेले प्रवाह सारे, जलाशयावर तरंग उठणे तसेच होते तसेच आहे. दुखावलेल्या उदास रात्री पुन्हा कुणी छेडतो विराणी, अबोल हळवे मेघ बरसणे तसेच होते तसेच आहे. पहाट होता विरून जाती धुक्याप्रमाणे चुकार स्वप्ने, तरी निशेला साद घालणे तसेच होते तसेच आहे. स्वीकारलेना तुझ्या मनाने कधीच मजला मनोमनीपण, मनाने परी तुझे राहणे तसेच होते तसेच आहे.